मित्रांनो, आज तुम्हाला एका अशा मंदिराविषयी सांगणार आहे. आम्ही सध्या उज्जैनमध्ये आलेलो आहोत. उज्जैनमध्ये भगवान महाकाल कालेश्वरांचं दर्शन घेऊन आम्ही हरसिद्धी मंदिराकडे जाणाऱ्या एका चौकात आलेलो आहोत. ह्या चौकामध्ये तुम्हाला एक सिंहाची आकृती आता पाहिलेली असेल, तर ती सिंहाची आकृती खूप छान आहे. आता आम्ही हरसिद्धी मंदिरात आलेलो आहेत. असं म्हणतात उज्जैनचे राजे सम्राट विक्रमादित्य यांचे दैवत म्हणजे हे शक्तिपीठ हरसिद्धी माता सतीचे हे एक प्रसिद्ध मंदिर आहे. एकावन्न शक्तिपीठापैकी हे शक्तिपीठ आहे. हे महाकालेश्वर मंदिराच्या अगदी खूप जवळ आहे. तसेच क्षिप्रा नदीच्या जवळही आहे. या देवीस महाकाल यांची शक्तिरूप समजले जाते. या मंदिराचे वैशिष्ट्य म्हणजे नवरात्रीमध्ये येथे खूप गर्दी असते. या मंदिराकडं गेल्याबरोबर प्रवेश करतानाच या मंदिरासमोर दोन विशाल दीपस्तंभ आहेत. नवरात्रीमध्ये येथे खूप गर्दी असते. आता इथं एक आणखीन एक दंतकथा आहे की एका राजाने प्रत्येक वर्षी आपलं शिर कापून देवीस प्रसन्न करण्यासाठी स्वतःचं शिर अर्पण करत होता. असं बारा वेळेस झाला. त्या बाराही वेळेला माता हरसिद्धी त्याचं शिर परत अजून त्याच्या डोक्यावर बसवत असे. ते शेवटी राजाला देवी प्रसन्न झाली. तसेच आणखीन एक कथा अशी आहे की सतीच्या वडिलांनी यज्ञ केला होता. त्या देवी देवीला आणि भगवान शंकराला आमंत्रण दिलेलं नव्हतं. त्याचा माता सतीला एवढा राग आला, त्या रागामध्ये तिने भगवान तो राग आलेला आणि तेवढ्यात भगवान शंकराचं तिथं अपमान झालेला माता सतीला सहन झाला नाही. तिने त्या हवनकुंडामध्ये स्वतःला झोकून दिले आणि आपले जीवन संपवले. जेव्हा भगवान शंकराला ही घटना कळली तेव्हा त्यांचा क्रोध अनावर झाला, खूप शोकाकुल झाले आणि त्या शोकात आणि क्रोधामध्ये भगवान शंकरांनी माता सतीचं पार्थिव स्वतःच्या हातावर घेतलं आणि सगळ्या ब्रह्मांडामध्ये विक्षिप्तपणे फिरू लागले.
<clears throat> त्यामुळं सृष्टीचं संतुलन बिघडलं आणि त्यावेळी सर्व देवदेवता भयभीत झाले. त्यानंतर सगळे देवदेवता भगवान विष्णूकडे गेले आणि त्यांनी यावर काहीतरी इलाज करा म्हणून सांगितले. तेव्हा संपूर्ण सृष्टीच्या हितासाठी भगवान शं विष्णूंनी स्वतःच्या सुदर्शन चक्राने त्या माता सतीच्या देहाचे सगळे तुकडे करून टे टाकले आणि ते तुकडे जे आहेत एकावन्न ठिकाणी पडले. त्या एकावन्न ठिकाणी देवीचं शक्तिपीठ म्हणून आज ओळखले जाते. त्याचपैकी हे हरसिद्धी मंदिर जे आहे ते सुद्धा त्याच देवीचा एक अंश तिथं पडलेला असल्यामुळे याला सुद्धा शक्तिपीठ म्हणतात. गड कालिका मंदिर हे मंदिर कालिका देवी समर्पित आहे. या मंदिरामध्ये दर्शन केल्याने भक्तांच्या मनोकामना पूर्ण होतात. मित्रांनो, उज्जैनला जर आलात तर या गडकालिका मंदिरामध्ये नक्की या. उज्जैनपासून एक पाच ते आठ किलोमीटर अंतरावर हे मंदिर असून खूप छान मंदिर आहे. या मंदिराचा इतिहास असा आहे, महाभारता महाभारतापासून या मंदिराचा इतिहास सांगितला जातो आणि या मंदिरात असलेली मूर्ती जी आहे ती सत्ययुगातील आहे. <clears throat> या मंदिराच्या शिखरावर दुर्लभ असे घुबड पक्षी राहतात. असे म्हणतात हे घुबड जे आहेत या माता कालिकेचे रक्षण करण्यासाठी आहेत. येथे भक्त लांबून येतात, देवीला नवस करतात व इच्छा पूर्ण पूर्ती झाल्यानंतर नवस फेडण्यासाठी परत येतात. हे मंदिर साधना करण्यासाठी खूप प्रसिद्ध आहे असे म्हणतात. या देवीसमोर कालिदासांनी कठोर तपस्या केली होती आणि या तपस्येमुळे कालिदासामध्ये बुद्धी, ज्ञान आणि कलेमध्ये अद्भुत वाढ झाली होती. या मंदिरास शक्तिपीठ देखील म्हटले जाते, कारण उज्जैनमध्ये दोन शक्तिपीठ मानले जातात. एक हरसिद्धी माता मंदिर आणि दुसरं गडकालिका माता मंदिर. ही दोन शक्तिपीठ आहेत. इथं माता सतीची करंगळी पडली होती अशी पुराणात नोंद आहे. तरी उज्जैनला आल्यानंतर आपण नक्की या मंदिरास भेट द्या. आता आम्ही कालिका देवीचं दर्शन घेऊन मंगलनाथ मंदिराच्या जवळ आलेलो आहोत.
हे मंदिर म्हणजे मंगलनाथाचं जन्मस्थान. बघा, उज्जैन किती पवित्र भूमी आहे. या भूमीमध्ये श्रीकृष्ण खेळलेले आहेत. भगवान श्रीकृष्ण, भगवान मंगळनाथ, माता हरसिद्धी मंदिर, माता <clears throat> Gadkalika मंदिर, काय किती पवित्र भूमी ही. तर ह्या भूमीमध्ये आज आम्ही पोहोचलेलो आहोत मंगळनाथाच्या मंदिरामध्ये. मंगलनाथ मंदिरात प्रवेश करण्यापूर्वी डाव्या बाजूला एक चप्पल स्टँड आहे. संपूर्ण भारतामध्ये मंगळ ग्रह ज्याला आपण म्हणतो त्या मंगळनाथाचं कुठेही मंदिर नाही, परंतु उज्जैनमध्ये हे मंगलनाथाचं मंदिर आहे. येथे भगवान मंगल.